नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या Imitation jewellery खूपच ट्रेंडमध्ये आहे. तसेच इमिटेशनमध्ये खूपच व्हेरायटीज बघायला मिळत आहे. ब्राईड्स ही Imitation jewellery परिधान करण्यास प्राधान्य देत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रायडल jewelleryचे एकदम ब्युटिफुल, युनिक आणि लेटेस्ट डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मैत्रिणींनो, सध्या अशा प्रकारचे ब्रायडल सेट्स खूपच fashion मध्ये आहेत. हे सेट्स विअर केल्यावर खूपच रॉयल लुक देतात व तुमच्या सौंदर्यामध्येही भर घालतात. यामध्ये अशा प्रकारच्या युनिक डिझाईन्स खूपच छान दिसतात. हा पूर्ण ब्रायडल ज्वेलरी सेट, अशा प्रकारची jewellery तुम्ही नऊवारी साडी, बनारसी साडी, सिल्क साडी, कांजीवरम साडी किंवा पैठणी साडी यावरही विअर करू शकता. तसेच याला अशा प्रकारचे कलरफुल स्टोन्स असल्याने हे खूपच अँटिक फिनिश देतात. यामध्ये अशा प्रकारचे पोलकी गेरूचे पॉलिश असलेले नेकलेस चोकरही खूपच छान दिसतात. या सर्व नेकलेस मॅट फिनिशमध्ये असून यामध्ये इयरिंग्सही येतात आणि हे सर्व jewellery एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये अवेलेबल आहेत. यांची स्टार्टिंग ही पाचशेपासून हजारपर्यंत आहे. अशा प्रकारचे ब्रायडल सेट्स तुम्हाला कुठल्याही ऑनलाईन वेबसाईट्सवर किंवा कुठल्याही jewellery शॉप्सवर अवेलेबल होतील. तर ट्रेंडी आणि लेटेस्ट डिझाईनसाठी अशा प्रकारचे एकतरी ब्रायडल सेट्स तुमच्याकडे असायलाच हवी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.